सुप्रभात मंडळी, मी Arjun chavan तुमचं स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज असं आहे की कोकणात म्हणजे वाजलेत सकाळचे आता नऊ नऊ वाजून तीस मिनटं झालेत, पण ऊन वगैरे असं आहे की म्हणजे क्लायमेट पूर्ण चेंज आहे. गरमी वगैरे खूप जास्त होते. अजूनही पावसाचं काहीच ठिकाणं नाही, म्हणजे अंधार वगैरे असं पडतोय, पाऊस वातावरण करतोय, परत ऊन येतोय, असं हे चालूच आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की कोकणात असे बरेचसे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी लवकरात लवकरसुद्धा आंबे येतात, उशिरासुद्धा आंबे येतात. तर आमच्याकडे आमचे जे आंबे येतात ते उशिरा आंबे येतात, त्याच्यामुळे मम्मी पप्पा गेले पुढे आंबे काढायला आणि मी आता तिकडेच चाललो आहे. म्हटलं ही व्हिडिओ एक शूट करूयात. आ काय हां हां पिशवी. तर हे बघा आंबे आमचे, इथून इथे जायचं आहे. पेप्सी घेऊन आलो आहे प्यायला, कारण गरम खूप होतं आहे. पप्पा वरती चढलेत. झाडं आमचे खूप उंच आहेत, त्याच्यामुळे काढायला कोण माणूस पण मिळत नाही, असं झालं आहे. हे बघा आंबा आहे आमचा इथे आणि तो त्याची उंची खूप जास्त आहे. मम्मी तिथे बसले खाली आणि इथून ही जागा सगळी अशी आहे, खाली पण आंब्याची झाडं आहेत. गेल्या वर्षी मी नव्हतो इथे बघायला, कारण हे सर्व झाडं वगैरे लावलेत पप्पांनी, ते ते बघायचे आहेत मला, म्हणून मी आता बोललो ही व्हिडिओ आपण एक शूट करूयात. आणि आता हे संपूर्ण आंबे लागले आहेत, तयार झाले सर्व. माकडं सगळ्याची वाट लावतात, छोटे छोटे खातात आणि फेकून टाकतात, त्याच्यामुळे ते काढायचे होते आम्हाला, पण ते काढायला कोण माणूसच मिळत नाही. पप्पांना जमत नाही आता वरती चढायला वगैरे, तरी पण ते आमच्याकडे झेला असं बोलतो, काय काय ठिकाणी झिला असं बोलतात त्याला, त्याच्यानं आम्ही काढतो. आता जेवढे निघतील तेवढे निघतील, आता सगळे बाकीचे पावसामध्ये खराब होऊन जातील. आता हे बघा, ही झाडं आहेत ना, ही सागाची झाडं आहेत, म्हणजे काय काय ठिकाणी सायाची झाडं बोलतात. ते काका आहेत, त्यांची पहिली जागा ही ओसाड होती पूर्ण, शेती करायची, याच्यात भात लावायचे. आता याच्यामध्ये बघा त्यांनी दोन तीन वर्ष झाली काजू वगैरे लावलेत, मस्त झालेत आता काजू. इकडे तिकडे पण लावणार आहेत वाटतं, ते खालची बाजू तिकडून खाली असा ओढा आहे, खाली पाणी येतं तिकडे त्या बाजूला. हे बघा इथे सायाची झाडं लावून ठेवलेत. हे गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये वाढली होती, फक्त पावसाच्या पाण्यामध्येच, पण त्या काकी आहेत ना त्या डोक्यावरून पाणी येऊन घालायच्या ना. हे बघ किती मस्त झालेत झाडं, सायाची झाडं बोलतो आम्ही याला. म्हणजे कोकणात बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या अशा पद्धती आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी असे म्हणजे भाषा वेगवेगळी आहे, काय काय वेगवेगळ्या आपल्या आपल्या पद्धतीने बोलत असतात. चला आंबे काढायला जाऊया. व्हिडिओ बघायला आवडेल तुम्हाला, आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आपले मंडळी खूप कमी आहेत त्याच्यामुळं. हे बघा हे असे माकड खातात, हे बघा असे चावतात, फेकून देतात, पूर्ण आंबा खराब होऊन जातो. हे बघा सगळे तयार झालेत आंबे.
हे बघ, हे सर्व वांदराने चावून टाकलेले आहेत ना सगळे. हे बघ, ही गल्ली होती पहिली, म्हणजे पप्पा आमच्या लहान होते त्यावेळेला इथून अशी गुरं वगैरे जायचे, म्हणजे त्या बाजूला असे गोटे असायचे ना, तिकडून असे चालत चालत असे जायचे खाली खाली अशी पाणथळ विहिरी वगैरे आहेत खाली. ते आता सगळे बंद झालं, त्याच्यामुळे आता कोण जात नाही, सगळे बंद आहे आता. तरी गेल्या वर्षी दोन वर्ष झाली आम्ही सर्व साफसफाई केलेली आम्ही. आता परत घाण झाले. तर मम्मी बसले ते, पप्पा चढलेत वरती. ते बघा, आमच्याकडे झेला बोलतात त्याच्यानं काढतो आम्ही, पण खूप कमी येतात त्याच्यामध्ये, कारण झाडाची उंची खूप जास्त वाढली आणि त्याच्यामुळे ते काढायला जमत नाही. हे बघा, असे आंबे निघतात. आंबा तयार झाला की हा बघा असा आहे ना, वरती असा लाल कलर दिसतो, असा केसरी कलर दिसला ना की समजायचा आंबा तयार झाला. हे बघा, हे खारकुंडी वगैरे अशा खाऊन टाकतात, हम्म खाऊन खाऊन टाकतात सगळे.
हे काय लागलं? हे बोच मारले नव्हतं. अर्ध सगळं हे वांदरानं चावलेलं.
हे बघा, हे आळू बोलतात त्याला, आळू. हे पण येतात आता. तोपर्यंत मम्मी पप्पा आंबे काढतात तोपर्यंत मी तुम्हाला गेल्या वर्षी आमची जी छोटी छोटी झाडं लावलेली ती दाखवतो. सरळ खाली येत नाही तो, आणि ह्या बाजूला हे बघा, ह्या गेल्या वर्षी दादा आंब्याचं झाड लावलंय. एक वर्षाचा आहे ना? कधी किती पप्पा किती वर्षाचा आहे त्या गेल्या पावसात ना? हा हा बघा, एक इथे आंबा आहे, हा एक आंबा आहे. म्हणजे झाडं अशी सगळ्या ठिकाणी लावून ठेवले. हा करवंदीचं झाड आहे, गेल्या दोन वर्ष झाली मी याला तोडली होती, पण तो परत जास्तच मोठा झाला. हे करवंदीची झाडं आहेत ते पटापट पटापट वाढून जातात. तर तिथे शेवरीचं झाड होता, खूप जास्त घाण करायचा, तो दादानं तोडून टाकलाय. दाखवतो तुम्हाला तिथून. तोपर्यंत आपण फिरूयात सर्व. मी पण फिरलो नव्हतो, मी पण आलो नव्हतो, आज वेळ भेटलाय चांगला, फिरून घेऊयात. आणि असं कोकणात अशा ठिकाणी फिरायला मजा वाटते थोडी. हे बघा, हे आमचं चिंचेचं झाड आहे. पण या चिंचेच्या झाडाचं असं आहे की याच्यावरती काही चिंच वगैरे काहीच येत नाही, हा असंच फक्त उभा आहे, असंच असतो दरवर्षी. याच्यावरती चिंच येतच नाहीत. पहिले यायचे, आजी सांगायचे आम्हाला खूप पहिले, पहिले खूप जास्त वर्ष पहिले यायचे, ते आत्ता आत्ता यायचं बंदच झालं. काय त्याचा प्रॉब्लेम आहे काय कळतच नाही, येतच नाहीत त्याच्यावरती आता चिंच वगैरे काहीच येत नाही. हे बघा, इथून असे आहेत या गडगा, या गडगा बोलतो आम्ही, म्हणजे याला बांध वगैरे सुद्धा बोलतात. असा हा सरळ आहे, तिथे खाली विहीर आहे, पण त्या विहिरीला पाणी वगैरे काहीच नाही. आणि तिकडून त्या बाजून असा एक ओढा जातो, तिकडे विहीर आहे, तिकडे एक सुद्धा विहीर आहे, त्या बाजूने एक ओढा जातो. असे दोन ओढे जातात आणि खाली एक मोठी नदी आहे, त्या नदीला जाऊन मिळतात ते. दाखवतो तुम्हाला तिकडून. इकडून भीती वाटते पाय सरायचा खाली, उतळ आहे जागा अशी खाली. हे बघा, इथे एक काजू लावलाय.
आहे किती काजू लावला आहे. ही संपूर्ण घाण काढली होती आम्ही, पण ती पटापट पटापट जास्त मोठे होतात, ते घाण पटापट होते. खूप काजू लावलेत. इथे एक काजू लावला आहे, एक काजू आहे, इथे एक काजू आहे. आता हा एक आंबा आहे, पण त्याचे आंबे वगैरे आलेत वरती, पण हा ह्याची उंची जरा कमी आहे, त्याच्यामुळं पप्पाने काढले त्याच्यावरचे आंबे. हा पण काजू आहे, ह्याच्यावरती थोड्याशा छोट्या छोट्या प्रमाणात काजू येतात, पण येतात. तर हा पण लावलेला आहे इकडून असं. तिथे विहीर आहे, विहीर दाखवतो. बापरे, हे बघा शिवणीचं झाड, शिवणीचं झाड बोलतात ना ते, हे बघा. छोटा होता खूप, आता आता मोठा झालाय. ही झाडं आहेत ना, त्यांना पाणी नसेल तरी ही झाडं मोठी होतात. हा बघा, हा काजू आहे. ही करवंदीची झाडं, यांना किती तोडा काही करा, यायची येतातच परत. हा आंबा आहे, हा आंबा गेल्या वर्षी आम्ही कट केला होता, कारण ह्याची सुद्धा उंची वाढली होती. आणि आंबा आंबे आम्हाला कट करून घ्यायचे आहेत, कारण यांची उंची वाढल्याच्या नंतर मग आंबे वगैरे आले ना त्याच्यावरती, की ते उतरवताना खूप जास्त त्रास होतो. आंबे पडून फुटून जातात, काहीच उपयोग होत नाही. याची कटिंग केली होती, आता चांगला फुटला आहे तो. याचे खालचे गडगे आहेत, हे गडगे आम्हाला घालून घ्यायचे आहेत. हे बघा, हे आम्ही गडगे बोलतोय ना, म्हणजे चौतरे बोलतात ना आपण, तसे हे पूर्वीचे आजोबांनी आमच्या घातलेले, अजून जसेच्या तसे आहेत. पण काय काय फुटले आहेत पावसाच्या पाण्यामुळं गेलेले आहेत सर्व. ते हे आम्हाला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तिथे सुद्धा आहेत, इथे सुद्धा आहेत. आणि हे बघा शिवणीचं झाड आहे इथे. इथपर्यंत अशी इथून जागा आहे अशी, त्या बाजूला दुसरी आमच्या शेजारी आहेत त्यांची. आणि इथे ही विहीर आहे, पण त्या विहिरीला पाणी नाही. ही विहीरसुद्धा माझ्या वडिलांनी आणि आजोबांनी स्वतः खोदलेली आहे, म्हणजे स्वतः त्यांनी हातानेही केलेलं आहे. असं मशीन वगैरे काय वापर असं काही केलेलं नाही, पण त्याला पाणी नाही लागलं, खाली काळा दगड लागला, त्याच्यामुळे त्यांनी ते अर्धवट काम सोडलेलं आहे. पण खूप खोल आहे, दाखवतो एक मिनटं, जास्त पुढे नाही जाते मी. हे बघा, ही पावसाळ्यात पूर्ण भरते अशी. आणि याचा जर घेरा आम्ही वाढवला ना तर कदाचित खाली पाणी लागू शकतो. खाली काळा दगड आहे, त्याच्यामुळे ते अर्धवट सोडलेली आहे. हे विहीर आहे, ही अशी इथून हद्द आहे आमची, आणि इकडून वरपर्यंत अशी. आणि इकडे खूप हे बाहेरच्या बाजूला आंबे आहेत, तिकडे सुद्धा वरती आहेत. पण ह्या आंब्यांची उंची खूप जास्त आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो. तर ह्यांना ह्या वर्षापर्यंत कट करून घ्यायची आहे ना. बघायचं, खूप जास्त गरमी आहे.
खूप गरमी होते कोकणात, खूप जास्त गरमी म्हणजे पाऊस येण्याची तयारी असेल तर जास्त गरम होतं असं बोलतात, मला माहिती नाही एवढं, खूप जास्त गरमी होते. चला वरती जाऊयात परत. हा पूर्ण असा उथळ भाग आहे असा, म्हणजे पूर्ण असा घसरंड अशी बोलतो ना असा असा एकदम उथळ आहे. आणि बोलतात उथळ भागात आहे ना काजू आंबे चांगले धरतात असं बोलतात. हे बघा पूर्ण असं वरपर्यंत आहे असं, ही अशी हद्द आहे. अशी पुढे जाऊन तिकडे ते आंबा मी आता दाखवला, तिथे मम्मी पप्पा आंबे काढतात, तिकडून अशी फिरून ही अशी आहे. आणि ह्या गडग्याच्या बाहेरसुद्धा तिकडे झाडं आहेत आमची, तिथे एक आंबा आहे, तिथे एक छोटा आंबा आहे मध्ये, हा एक मोठा आंबा आहे. आणि त्या बाजूला ते दुसऱ्यांचं आहे, तिकडे त्यांनी काजू वगैरे लावलेत. पावसाळ्यात बघायला खूप छान वाटतात हे. पावसाळ्यातले व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवेन इथले. चला वरती जाऊयात आता. हे बघा आपण इंगळी बोलतो ना, विंचू, त्यांचे हे बघा असे शेतामध्ये असे होल असतात त्यांचे दगडांच्या खाली, हे इथून आतमध्ये मोठमोठ्या इंगळ्या असतात. इंगळ्या म्हणजे इंगळीच्या दोन प्रकार आहेत का मला माहिती नाही, पण त्या काळ्या रंगाच्या असतात, त्यांना इंगळ्या बोलतात. मोठ्या मोठ्या असतात त्यांचे. हे बघा किती खूप जास्त ठिकाणी मिळतील त्यांचे. हा बघा किती आहे, हा बघा इथे एक आहे, इथे इथे इकडून हा गडगा आहे इकडे वरती. हे एक शेवरीचं झाड होतं, ते दादानं तोडलं आहे. हे ओवळीचं झाड की जांभळाचं होतं, ओवळीचं झाड होता, हा पण आम्ही दोन वर्ष पहिले तोडलेला, कारण खूप जास्त मोठा झाला होता, त्याच्यामुळे ह्याला आम्ही कट करून घेतली होती. चला वरती जाऊया. आंबे झाले थोडेफार काढून घरी सोडावे लागतील ते. हे बघा करवंदीचे सुकलेले काटे कसे असतात, यांना सांभाळावे लागते. हे पावसाळ्यामध्ये सर्व हिरवळ होईल परत, गवत वगैरे सर्व साफ केलेलं आम्ही, सगळी हिरवळ होईल आता परत. एक महिना अजून, एक महिन्यानंतर परत घाण होईल सगळी, पण बघायला पण छान वाटतात ते. हे सर्व मी कट केले होते, हे झाडं सगळी तोडली होती मी, जे कामाचे नाही आहेत अशीच जे आलेली आहेत त्यांना तोडली होती. भरलं आहे पूर्ण करवंद, कोकण मेवा. हे बघा. चला कुठे गेला डोंगरा, हा बघा हे चावतात ना असे डोंगरे खूप आहेत ग. हा बघा एक आंबा पडला खाली, पडला आंबा. हा घे बघा, हा पण पडला एक.
तू त्याच्यात नको टाकू.
हां मामी, मजा येते काम करताना ना? हां मजा येते?
मजा येते, कशी मजा येते सांगते.
<laughs> मजा नाही येत? हे बघा पप्पा वरून आता त्या पिशवीत बांधून खाली सोडतील. ही दोरी आहे, हे वरून खाली सोडतील आता, खाली घ्यायची मग. हे बघा,
बाई.
हे बघा असे येतील खाली आता आंबे. सावकाश होते.
तिथे तिथे
हं? थांब. अशा आता ही पिशवी परत वरती पाठवायची. खेचा, हे परत वरती जाईल, परत ह्याच्यात भरतील, परत खाली पाठवतील. असे करून हे सगळे इथे साचवायचे आणि याच्यानंतर एका दुसऱ्या पिशवीमध्ये भरून हे घरी घेऊन जायचे.
तो वरती
हे बघा आंबे, कधी कधी प्रत्येक वर्षालाच आंब्याची साईज मोठी अशी नाही. हे बघा हा साईज चांगली आहे, कधी कधी छोटे पण येतात, ही छोटी साईज पण येते कधी कधी. गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षीला फळाची साईज चांगली मोठी मोठी होती. हा बघा हा एक मोठी साईज आहे. आणि आमच्याकडे उशिरा आंबे येतात, ते जयगड मालवण साईडला लवकर येतात, आमच्याकडे उशिरा येतात आंबे. काय काय ठिकाणी लवकर सुद्धा येतात, काय काय ठिकाणी पण ते बोलतात ना खाऱ्या वाऱ्यात जास्त लवकर पटापट येतात. हे बघा पावसानं आता काळोख केलंय, ढगाळ झालंय पूर्ण. त्या बाजूला ऊन आहे, इकडे सावली पडले. असंच चाललंय संध्याकाळचं, सकाळचं, दुपारचं.
जा ते पडलेले आंबे तोडून, ते पडलेले आंबे तोडून नाही
काल पाऊस आला होता ना? हा मम्मी, आलेला ना रात्री?
नाही दुपारी नाही.
हम्म, अधून मधून येतोय पाऊस. काय करूया, आपटलाय तो.
त्या त्या काळ्यात पण आहे बघ.
एक आंबा पडला, आदळला आंबा. आमच्याकडे आडी कशी घालतात ते सुद्धा दाखवू आम्ही तुम्हाला. कलमी आंबा, आता हा हापूस आंबा आहे कलमी, ह्याची आडी कशी घालतात ते दाखवेन. पप्पा घालतात आडी आमचे, ते दाखवेन तुम्हाला मी, ती एक व्हिडिओ बनवून दाखवेन. पुढचा अजून
ते दोन चार पडले.
दोनच पडले, उचलले ना तिथले मी. हे आदळलेले आंबे काहीच उपयोगाचे नाहीत, ह्यांना जर आडीमध्ये टाकलं तर हे कुसून जाणार, यांचं लोणचं सुद्धा नाही होऊ शकत, यांना यांना विकू शकत आपण, काहीच नाही करू शकत. त्यांना असंच ठेवायचं. याची उसरी होईल ना, त्याला कट करून याची उसरी होईल.
हम्म.
आडी कसे घालतात ते घालतील ना पप्पा आता आडी?
हम्म.
एक घातलेली, पहिली एक घातलेली, आता दुसरी घालतील ते मी दाखवेन तुम्हाला व्हिडिओत. चला तोपर्यंत हे आंबे आपण घरी सोडूया आता. घरी जातो, पिशवी नाही आणलेली आहे मोठी, त्याच्यामुळे आता हे आंबे असे सगळे भरून डोक्यावरून घेऊन जायला लागतील.
पिशवी आणून देऊ.
हम्म. पिशवीने हा टप आहे.
याच्यातून हे आंबे आता घरी नेऊन, हां घरी नेऊन सोडायचे आता आंबे.
तो पायाकडचा घे.
हे आपटले आदळले खाली की काय उपयोग नाही यांचा. मग हे आडीमध्ये सुद्धा नाही घालू शकत. ह्यांना अलगदच अशी घेऊन जावी लागते आणि अलगदच आडीमध्ये टाकायची. हे आडीत टाकायचेत ना आपल्याला.
हम्म. हा सगळ्यात मोठा आंबा.
हम्म.
बस बस बस, पाडशील बस.
हम्म? वरती दे माझ्या.
पाडू नको.
नाही. चला आता उठतोय, घरी जाऊया.
अरे हे राहिलं.
हां
ठीक आहे. नाही आलो.
आळू राहू दे, ते येतोय मी परत. इथून वरून जाऊ ना इथून.
हम्म. ते कोपऱ्यातून उतर खाली.
हां इथून तिथून पण वाटा ना
हा. नको त्या काट्यातून, तिथे काट्या आहेत.
नाही. अशा डोक्यावरून पिशवीने आणलेली, त्याच्यामुळे गडबड झाली. परत पिशवी आणावी लागेल मला. हे असे घेऊन घरी जायचं. हे बघा इथून ही वाट आहे, सावकाश जावं लागेल मला. असंच हे आंब्यांचं काम चालू असतं. आता पावसाळा चालू होण्या अगोदर हे जेवढे निघतील तेवढे काढून घरी न्यायचे. काय काय लोकांचे ज्यांना ज्यांना माणसं मिळाली आंबे उतरवणारे त्यांचे झाले पटापट, ज्यांना ज्यांना नाही मिळाले त्यांची अशी गडबड आहे. तर अशीच असतात कोकणात छोटी मोठी कामं, घामाघुमीची कामं असतात सगळी. आणि मी उशिरा आलो त्याच्यामुळे मला मी आत्ता आत्ता मदत करतोय मम्मी पप्पांना. बरीचशी कामं त्याने उरकलेत. इकडे लाकडं तोडण्यापासून सुद्धा छोटी मोठी किरकोळ कामांपासून मोठमोठी कामं असतात, ती करावी लागतात. तर हे आंबे मला नेऊन घरी तिथे सांभाळून ओतून ठेवावे लागतील, ह्यांना आदळून चालणार नाही. त्याच्यानंतर आडीमध्ये टाकतील. हे आडीमध्ये कसे टाकतात त्याची व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवेन, कशा पद्धतीने आंबे पिकाला ठेवले जातात तीसुद्धा व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला. आणि हाच एक असाच एक छोटासा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.